डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. तासगाव कवठेमहांकाळ चक्काजाम आंदोलन, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी संजय पाटील आक्रमक. तासगाव शहर सकाळी व दुपारी कवठेमहांकाळ अक्षरशः ठप्प झालं. माजी खासदार संजय पाटील यांच्या नेतृत्वाखालील शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी झालेल्या चक्काजाम आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. हजारोंच्या संख्येने शेतकरी ट्रॅक्टर, बैलगाड्या, शेळ्या, मेंढ्या आणि पाळीव जनावरांसह सहभागी झाल्याने बसस्थानक चौकासह सर्व रस्ते ठप्प झाले होते. तासगाव शहराच्या बाहेरपर्यंत वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी झालेलं हे आंदोलन सांगली जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे. या आंदोलनावेळी संजय पाटील म्हणाले, निसर्गाचा लहरीपणा आणि सरकारी धोरणांमुळे शेतकरी आज कर्जबाजारी झाला आहे. शेतीतून मिळणारे उत्पन्न आणि खर्च याचा मेळ लागत नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडतो. शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढायचे असेल तर सरकारने तातडीने कर्जमाफी करावी. शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पुढे राहून लढा देण्याची भूमिका घेत आहेत. शेतकऱ्यांचा माझ्यावर असलेला विश्वास मी ढळू देणार नाही, असे यावेळी पाटील म्हणाले. यावेळी प्रभाकर पाटील म्हणाले, शेती परवडत नाही पण पर्याय नाही. आता 4-5 एकर जमिनीच्या शेतकऱ्याच्या मुलाला लग्नातही अडचण येते, कारण सगळ्यांना शेतीची अवस्था माहीत आहे.
काय या राज्यातला शेतकरी सगळा पेटून उठला पाहिजे आणि संपूर्ण कर्जमाफी मिळवल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी स्वस्थ बसता कामा नये. त्या मुलाची जशी मला काळजी आहे तसं मुलाप्रमाणे वाढवणारी माझी मायबाप जनता, त्याची मला काळजी करायची आहे. मला काही भाषण करण्यासाठी आता कुठली निवडणूक नाही. लोकसभेला आपला पराभव झाला, का झाला, कशामुळे झाला, काय झालं, समाजामध्ये काय चाललंय, एकमेकाच्या विरोधामध्ये समाज कसा उभारायला लागलाय, मूळ प्रश्न आपला आहे गरिबी आणि बेरोजगारी. मगाशी हर्षवर्धननं अतिशय उत्कृष्ट भाषण केलं. काय सांगितलं? आपल्या पुढचे प्रश्न काय, आपले शत्रू कोण आहे? आपले शत्रू गरिबी आणि बेरोजगारी आहे. काय मुलांची अवस्था आहे? किती वर्षाची मुलं झाली तरी अजून लग्नाला अडचणी आहेत. काय परिस्थिती आहे? कुठं विदर्भात जावा, मराठवाड्यात जावा, कर्नाटकात जावा, तिथं मुली आणा, कितीतरी पोलीस स्टेशनच्या केसेस आज आपल्याला दिसतायत. लग्न झालं, महिनाच्या आत त्या मुली पुन्हा तिथनं निघून गेलेल्या आहे सोनं नाणं घेऊन. खरं का नाही परत?